रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर शहरात एकशे एक्क्याऐंशी कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण पूर्ण. जयसिंगपूर शहरात भटक्या कुत्र्यांकडून गेल्या काही दिवसापासून शहरात नागरिकांवर हल्ल्याच्या घटना वाढल्या होत्या. याची दखल घेऊन जयसिंगपूर नगर परिषदेकडून निमल बर्थ कंट्रोल आणि अँटी रेबीज लसीकरण मोहीम जोरात राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत आज अखेर एकशे पंच्याण्णव भटकी कुत्री पकडण्यात आली असून त्यापैकी एकशे एक्क्याऐंशी कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि अँटी रेबीज लसीकरण पूर्ण करण्यात आलं आहे. ही मोहीम जयसिंगपूर नगर परिषद आणि आसरा नीलम वेलफेअर ऑर्गनायझेशन बेंगलोर यांच्या संयुक्त विद्यमाने राबवली जात असून मुख्याधिकारी टीना गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम यशस्वीपणे सुरू आहे. शहरातील नागरिकांना सुरक्षित वातावरण मिळावं यासाठी नगर परिषद प्रशासनाने ही मोहीम दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू केली आहे. भटक्या कुत्र्यांकडून गेल्या काही दिवसापासून शहरात नागरिकांवर हल्ल्याच्या घटना वाढल्या होत्या. नागरिकांच्या तक्रारींची दखल घेत मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी तातडीने पावले उचलत भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण मोहिमेला गती दिली. या मोहिमेत आठ कुत्रे पकडणारे कर्मचारी, कॅचर आणि दोन पशुवैद्यकीय अधिकारी अशा एकूण दहा जणांचे पथक काम करत होतं. पथकाकडे विशेष डॉग व्हॅन असून दररोज शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये कुत्र्यांना पकडून त्यांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण केलं जात आहे. मोहिमेअंतर्गत आतापर्यंत नांदणी रोड मच्छी मार्केट परिसर, कोल्हापूर रोड प्राथमिक आरोग्य केंद्र, क्रांती चौक, नांदणी नाका, डवरी सोसायटी, शाहूनगर गणपती मंदिर परिसर, जैन बस्ती, मुजावर गल्ली, शिवशक्ती कॉलनी, राजीव गांधीनगर गल्ली क्रमांक सहा, दसरा चौक, Shirolwadi road, Prakash society, Yadavnagar railway station परिसर, लक्ष्मी रोड गल्ली क्रमांक एकोणीस, बसस्थानक परिसर, समडोळे मळा, रामनगर आणि चांदतारा मशीद परिसर अशा ठिकाणी मोहीम पार पडली आहे. नगर परिषदेकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की मोहिमेदरम्यान कुत्रे पकडणाऱ्या पथकास सहकार्य करावे. मुख्याधिकारी टीना गवळी यांनी सांगितलं की भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणात आणणे आणि रेबीज सारख्या रोगांचा धोका कमी करणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. ही मोहीम शहरातील सर्व भागांमध्ये सातत्याने राबवली जाणार असल्याचे सांगितले. जयसिंगपूर शहरात या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झाला असून नगर परिषदेच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.